प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात चोवीस फेब्रुवारी रोजी राजाराम बापू पाटील स्मृती आरोग्य शिबिराचे आयोजन. या शिबिरात स्त्रीरोग, बालरोग, नेत्ररोग, अस्थिरोगाचे तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करून गरजू रुग्णांना मोफत सेवा देण्यात येणार असून सध्या सुरू असलेल्या सरकारी शंभर दिवस टीबी प्रोग्राम अंतर्गत एक्सरेची तपासणी करण्यात येणार आहे. याचा लाभ परिसरातील रुग्णांनी घ्यावा असे आवाहन प्राथमिक आरोग्य केंद्र वळसंगचे वैद्यकीय अधिकारी संतोष माळी व प्रभारी वैद्यकीय अधिकारी विद्या चव्हाण यांनी केले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.